नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता ह्या ठिकाणी आपल्याला पुदिना घ्यायचा आहे. आजची रेसिपी जी आहे ती अगदी मस्त आणि हेल्दी आहे आणि उन्हाळा स्पेशल आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे पुदिना. आणि पुदिना जे आहे ते माझ्या बाल्कनीमध्येच मस्त असा कुंडीमध्ये आलेला आहे. ते आपल्या कवळी कवळी अशी त्याची पानं काढून घ्यायचे. पुदिना तर काढून झालेला आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे की कढीपत्ता. कढीपत्ता आहे अशी मस्त आपण ताजी अशी पानं घेतलेली आहेत, त्याची आपल्याला पानं काढून घ्यायचे. उन्हाळ्यामध्ये आपल्याला भाज्या खायला जास्त आवडत नाहीत किंवा ताज्या भेटत नाहीत, तेव्हा ऑप्शनल म्हणून आपण या ठिकाणी आज तीन प्रकारचे आपण पदार्थ दाखवलेले आहेत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरी आहे त्या साहित्यामध्ये सुद्धा आपण हे बनवू शकतो आणि पोटभरीचे आहेत, सर्वांनाच आवडणारे आहेत, जुन्या पद्धतीचे आहेत. चला तर ह्या ठिकाणी आपण कढीपत्तासुद्धा काढून घेतलेला आहे, पुदिनासुद्धा काढून घेतलेला आहे. आता गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आहे. कढई थोडीशी गरम झाली की त्यामध्ये आपण सुरुवातीला जवस टाकून घेतलेले आहे. जवसाचं प्रमाण आपण हे कमीच ठेवलेलं आहे, साधारण 2 चमचे इतकी जवस आहे. आणि जेव्हा जवस उडायला सुरुवात होते तेव्हा आपला गॅस बंद करायचे, कारण भाजल्यानंतर जवस ही उडायला सुरुवात होते आणि अगदी मस्त खमंग वाससुद्धा येतो. ह्या ठिकाणी उडणे म्हणून आपण असं थोडंसं ताट ठेवलेलं आहे, जास्त उडणार नाही किंवा बाहेर वेस्ट जाणार नाही, त्यासाठी आपण ताट ठेवलेलं आहे. गॅस बंद केलेला आहे. आता जवस जी आहे ते आपण ताटमध्ये काढून घेतलेली आहे आणि त्याच कढईमध्ये आता आपल्याला 1 वाटी इतके शेंगदाणे टाकून द्यायचे. शेंगदाणेसुद्धा आपल्याला गॅस मिडियम ठेवून चांगलं भाजून घ्यायचं आहे, जे की चांगलं भाजल्यानंतरच तेल सुटतं आणि अगदी जे आपण पदार्थ बनवत आहोत ते चविष्ट बनवून तयार होतात. शेंगदाणे काढून झाले की 2 चमचे इतके आपण तीळ टाकलेले आहेत. तीळसुद्धा उडायला सुरुवात झाली की गॅस बंद करायचे आणि तीळसुद्धा आपल्याला हे लवकरच बाहेर काढून घ्यायचे आहेत, कारण तीळ भाजण्यासाठी वेळ लागत नाही. थोडीशी आपण त्याच कढईमध्ये गॅस बंदच ठेवलेला आहे, कारण कढई खूप गरम आहे, त्यामध्येच आपलं खोबरं जे आहे खिसलेलं असल्यामुळं लवकर भाजलं जातं. त्या ठिकाणी खोबरंसुद्धा चांगलं भाजून झालेलं आहे, आपल्याला ते सुद्धा खाली उतरवून घ्यायचं आहे. आता खोबरं काढून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण काही लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आपण लसूण ठेचून घेतलेला नाही, अख्ख्या पाकळ्या घेतल्या आहेत, ते सुद्धा आपल्याला थोडंसं हलक्या गरम करून घ्यायचं आहे, त्यामुळे टेस्ट पण चांगलं येते आणि नंतर आपल्या जास्त दिवस टिकवण्यासाठी सुद्धा उपयोग होतो. त्याच कढईमध्ये आपण गॅस बंद केलेला आणि जिरे टाकून घेतले. जिरे भाजण्यासाठी सुद्धा वेळ लागत नाही, 1 चमचा इतके जिरे टाकून घ्यायचे. आता लसूण आणि जिरे आपले चांगले भाजून झालेले आहेत, आपला गॅस बंद केलेला आहे आणि काढून सुद्धा घेतलेला आहे. आता जो कढीपत्ता आपण काढून घेतला आहे तो सुद्धा आपल्याला हलका गरम करून घ्यायचा. हलका गरम करून घेतल्यामुळे रंग बदलत नाही आणि अगदी कुरकुरीत होतो आणि जास्त दिवस आपला पदार्थ सुद्धा टिकण्यासाठी मदत होते. आता ह्या ठिकाणी कढीपत्ता भाजून झाला की त्याच कढईमध्ये पुदिनासुद्धा टाकून घ्यायचा आहे. आता ह्या ठिकाणी तुम्ही जास्तीचा पुदिना टाकला तरीसुद्धा चालतो, पण जास्तीचा पुदिना टाकला तर आपली चटणी जी आहे ती जास्त दिवस टिकणार नाही, यासाठी आपल्याला थोडासा कमीच आपण ह्या ठिकाणी वापरलेला आहे. आता ह्या ठिकाणी सर्व जिन्नस जे आहेत ते आपले चांगले भाजून झालेले आहेत, आपण प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. चांगलं थंड झालं की आता आपल्याला हे मिक्सरला काढायचं. त्या अगोदर आपल्याला काही ह्या ठिकाणी आणखी पदार्थ टाकायचे आहेत. अगदी कुरकुरीत झालेले आहेत, थंड झाल्यामुळं अगदी छान कुरकुरीतपणा पण येतो आणि वाटण्यासाठी सुद्धा चांगली मदत होते.
या ठिकाणी 1 चमचा इतका आपण लाल तिखट टाकलेला आहे. अर्धा चमच्यापेक्षा थोडंसं जास्त आपण मीठ टाकलेलं आहे. मीठ आणि लाल तिखट आपल्या चवीनुसार आपण ह्या ठिकाणी कमी जास्त करायचं आहे. आता ह्या ठिकाणी भाजून झालं, थंड झालेलं प्रमाण जे आहे ते सर्व आपण आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला त्याचं दरदरीत वाटण करायचं आहे. अगदी बारीक पण करायचं नाही, अगदी थोडंसं दरदरीत ठेवलं तरीसुद्धा खाण्यासाठी छान टेस्ट आहे. आणि चांगलं भाजलेलं असल्यामुळे जास्त वेळ लागत नाही, अगदी 2 सेकंदामध्ये हे वाटण तयार होते. आता पाहू शकता आपण तेलसुद्धा टाकलेलं नाही तरीसुद्धा ओलसर आपली छान ही चटणी बनवून तयार झालेली आहे. सोबत जेवणासाठी जर घेतलं तर जेवणाची चव हे दुप्पट होते. तुम्ही नक्की ही चटणी करून पहा. उन्हाळा स्पेशल आहे, सर्वांनाच आवडणारी आहे, जुन्या पद्धतीची आहे. पुदिना ठेवलेला आहे आणि खाण्यासाठी चटणी जी आपली आहे ती तयार झालेली आहे. तुम्हाला ही चटणी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. थोडाही व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा. आता चटणी तर बनवून झाली तर आपल्याला दुसरा पदार्थसुद्धा बनवायचा आहे, कारण आपण 3 पदार्थ ह्या ठिकाणी आज बनवलेले आहेत. आता ह्या ठिकाणी रफली आपण कांदा कट करून घेतला, नेहमीप्रमाणे अगदी बारीक पण नाही, थोडासा मोठाच कांदा हे कट करून घेतलेला आहे. कांदा कट करून झाला की आपला हा कांदा धुवून घ्यायचा आहे. आता कांदा आपण साईडला ठेवू. त्यानंतर ह्या ठिकाणी आता मी कैरी घेतलेली आहे. उन्हाळा म्हणलं की कैरी सर्वांनाच आवडते आणि कैरीची चटणी म्हणल्यानंतर तोंडाला पाणी सोडते, पण अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे. सहज कोणीही फर्स्ट टाईम जरी बनवलं तर ही चटणी बिलकुल बिघडणार नाही आणि दुपटीने जेवण जाणारी ही चटणी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आता त्यावरची आपण साल आहे जी काढून घेतलेली आहे. जितकी आपल्याला कैरी लागणार आहे तितकीच आपण साल काढून घ्यायचं आहे. कैरीवर सुद्धा अवलंबून आहे. कैरी ह्या ठिकाणी खूप आंबट आहे ही, त्यामुळे मी अर्धीच घेणार आहे. जर थोडंसं कमी प्रमाणात आंबट असेल तर तुम्ही जास्त घेतला तरीसुद्धा चालते. अर्धी कैरी आपल्याला आता ह्या ठिकाणी कट करून घ्यायचं आहे. कट करून झालं की त्यावरची आपण थोडीशी जी कोयमध्ये तयार झालेली आहे ती कोय आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे. पूर्ण आता आपण साल जी आहे ती वरची काढून लहान मोठ्या आकारामध्ये कुठल्याही आकारात घ्या, कट केलं तर चालतं. आता ह्या ठिकाणी कट करून सुद्धा झालेलं आहे. आता कैरी तर कट करून झाले, सोबत चव वाढवण्यासाठी आपल्याला ह्या ठिकाणी घ्यायचा आहे तो आहे म्हणजे गूळ. ह्या ठिकाणी छोटी मी गुळाची ढेप घेतली, त्यामधलं आपल्याला सुरीने कट करून घ्यायचं आहे. साधारणतः 1 ते 1.5 चमचा इतका ह्या ठिकाणी आपला गूळ टाकायचा आहे. कमी जास्त झाला तरीसुद्धा चालतो. आता ह्या ठिकाणी गूळ तर काढून झालेला आहे. मिक्सरचं एक भांडं घ्यायचं आहे, त्या भांड्यामध्ये आपल्याला सुरुवातीला जे गूळ आपण किसून घेतला आहे तो गूळ टाकायचा आहे आणि जेव्हा आपण कैरी कट करून घेतली ती सुरुवातीला कैरी टाकून द्यायची आहे. कैरी आणि गूळ टाकून झालं की ह्यामध्येच आपण लाल तिखट, मीठ आणि आपल्या ठिकाणी जिरे टाकून घ्यायचं. लाल तिखट मीठ आपल्या चवीनुसार कमी जास्त करायचे. आता इतके जिन्नस जे आहे ते आपण सुरुवातीला एक वाटण तयार करून घेणार आहोत. आता ह्या ठिकाणी वाटण तयार झालं आहे, दरदरीत झालं तरीसुद्धा चालते, बारीक नाही केलं तरीसुद्धा चालते. आता ह्या ठिकाणी जो कांदा आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे तो कांदा सुरुवातीला टाकायचा. टाकल्यानंतर आपल्याला मिक्सरला हे लगेच फिरवायचं नाही. हे जे मिश्रण आहे ते लाल तिखटमध्ये आपल्याला सुरुवातीला आपण टोपण लावून खालीवरी करून घेणार आहोत. खालीवर करून घेतल्यामुळं काय होतं, लाल तिखट मीठ जे आहे ते पूर्ण कांद्याच्या साईडला लागलं जातं आणि जेव्हा मिक्सरला आपण फिरवतो एकदम तर खूप राडा होतो आणि ती चटणी इतकी चव लागत नाही. त्यामुळे आपल्याला जसं आपण खलबत्त्यामध्ये वाटतो त्या पद्धतीने चटणी आपल्याला खलबत्त्यापेक्षाही चांगली मिक्सरलाच वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण असं मिक्स करून घेणार आहोत.
आता हलकंसं ह्या ठिकाणी मिक्ससुद्धा झालेलं आहे. थोडं पल्स मोडवर आपल्याला अगदी 2 मिनिटाकरता आपण हे वाटून घेतलेलं आहे. कांदा आपल्याला जास्त बारीक होऊ द्यायचा नाही, अगदी दरदरीतच ठेवायचा, त्यामुळे चव अगदी छान लागते आणि खलबत्त्यासारखी टेस्ट जी आहे ती मिक्सरलासुद्धा येऊ शकते. आता ह्या ठिकाणी चटणी जी आहे कांद्याची ती बनवून तयार झालेली आहे. ती आता एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. या ठिकाणी 2 प्रकारच्या चटण्या आपण बनवून झालेल्या आहेत. ह्या चटण्यासोबत खाण्यासाठी मी ह्या ठिकाणी दही लावलेलं आहे. दही इतकं घट्टसर असं लावलेलं आहे की खालीसुद्धा पडणार नाही. तुम्हाला चमच्याने सुद्धा काढून दाखवेन की इतकं घट्ट दही कसं बनवायचं हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर नक्की कमेंट करून सांगा, दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. ह्या ठिकाणी साधं आपलं दही जे आहे बिलकुल आंबट झालेलं नाही, आपण ताजं दही असं लावलेलं आहे. रात्रीची जी शिळी भाकरी आहे ह्यासोबत खाण्यासाठी अगदी भन्नाट लागते. अगोदरची लोकं न्याहारीसाठी संध्याकाळची भाकरी जी आहे ती एक्स्ट्राची बनवून सकाळी खाण्यासाठी ठेवत होते. आता सुद्धा आपण तसं खाल्लं तर सुद्धा अगदी छानच लागते. आता ह्या ठिकाणी 2 चटण्या बनवून झालेल्या आहेत. आता ह्या साईडला ठेवू आणि तिसरी चटणी ही कशी आहे ती पाहूया आता आपण ह्या ठिकाणी. आता गॅसवरती आपण तवा ठेवलेला आहे. तव्यामध्ये आपल्याला 1 चमचा इतकं तेल टाकून घ्यायचं आहे, जास्तीचं सुद्धा तेल टाकायचं नाही. त्यामध्ये काही मिरच्या घेतलेल्या आहेत. आता मिरची जी आहे ती आपल्याला गॅस मिडियम ठेवून चांगलं भाजून घ्यायचं आहे की वरूनसुद्धा सुरकुत्या पडल्या पाहिजेत आणि रंगसुद्धा बदलला पाहिजे. आता ह्या ठिकाणी मिरच्या थोड्याशा भाजून झाल्या की आपण वरतून शेंगदाणे टाकलेले आहेत. शेंगदाणे हे कमी जास्त आपण ह्या ठिकाणी करू शकतो, कारण उन्हाळा असल्यामुळे मिरचीचं प्रमाण कमी घेतलेलं आहे, शेंगदाण्याचं प्रमाण जास्त ठेवलेलं आहे आणि आपण ह्या ठिकाणी लसणाच्या काही पाकळ्या टाकलेल्या आहेत. आता तिन्ही जिन्नस जर भाजून झाले की आपण ह्या ठिकाणी गॅस बंद करणार आहोत. अगदी छान भाजून झालेलं आहे, सुकलेली सुद्धा आहे मिरची. आता ही आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. अगदी सोपी, भाजीपेक्षा भन्नाट लागणारी ही चटणी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आता गॅसवरती तवा जो आहे तो गरमच आहे, त्यामध्ये आपल्याला 1 चमचा धने आणि 1 चमचा जिरे टाकायचे आहे, ते सुद्धा हलके आपल्याला गरम करून घ्यायचे, कारण भाजल्यामुळे जिऱ्यांची चव जी आहे ते अगदी खमंग होते. कच्चे टाकण्यापेक्षा तुम्ही नक्की भाजून टाका. आता ह्या ठिकाणी भाजलेले जिरे आणि धनेसुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यात टाकलेले आहेत आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ आपल्या चवीनुसार कमी जास्त टाकायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, नाही टाकलं तरीसुद्धा चालते, कारण आपण धनेसुद्धा टाकलेले आहेत. आता ह्या ठिकाणी दरदरीत आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. अगदी खाण्यासाठी हिरवी मिरचीची चटणीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. हिरवी मिरचीची चटणी तर बनवून तयार झालेली आहे. सोबत खाण्यासाठी भाकरीसुद्धा घेतलेली आहे. तुम्हाला ही चटणी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. उन्हाळा स्पेशल आपल्या सर्व चटण्या बनवून झालेल्या आहेत. तुम्हाला चटण्या थोड्याही आवडल्या तर प्लीज लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.